दिवसेंदिवस होत असलेला पर्यावरणाचा ऱ्हास, वाढती वृक्षतोड, मोठ्या प्रमाणात वाढत असलेले प्रदूषण, दिवसेंदिवस कमी होत असलेले ऑक्सिजनचे प्रमाण याच दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्ती 10 झाडे लावून त्याचे संगोपन करण्याचा संकल्प एका पत्रकारांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आला. भंडारा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ Maharashtra राज्य Vidarbha सरचिटणीस प्राचार्य शेखर बोरकर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी प्रत्येक व्यक्ती 10 झाडे लावून त्याचे संगोपन करण्याचा संकल्प केला. उपस्थित प्रत्येक पत्रकारांनी व मान्यवरांनी प्रत्येकांनी 10 झाडे लावली व त्यामधून वृक्षसंवर्धन ही काळाची गरज असा जनतेला शुभ संदेश दिला. या प्रसंगी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर देवानंद नंदागौडी, जिल्हा उपाध्यक्ष सूरज गोंडाने, कोषाध्यक्ष प्रवीण भोंदे, अर्जुन क्रीडा अकॅडमीचे संस्थापक सचिव रामचंद्र आगाशे, केंद्रीय मानवाधिकार संघटनेचे बनसोड व महेंद्र तिरपुडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रवीण भोंदे, Vidarbha News, Bhandara.